Beed मध्ये डेंजर आका म्हणजे आकाचे आका, सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंसह कराडवरती निशाणा. परळी पालिकेचं स्पेशल ऑडिट करावं, धसांची मागणी. वाल्मिक आणि महिला पोलिसाची ऑडिओ क्लिप व्हायरल. कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी वाल्मिकचा पोलिसाला फोन, तर वाल्मिकशी बोलणारी महिला अधिकारी कोण तपासा, सुरेश धस यांची मागणी. माझ्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील, मंत्री धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. तर मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, कुणालाही पाठीशी घालणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून मुंडेंची पाठराखण. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणी नवं कनेक्शन उघड, एस आर ए प्रकल्पांच्या अँगलनं तपास करा, पुत्र झिशान सिद्दीकी यांची मागणी. जबाबामध्ये मोहित कंबोज आणि अनिल परबांचाही उल्लेख. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा फैसला पुन्हा एकदा लांबणीवर. सुप्रीम कोर्टामध्ये पंचवीस फेब्रुवारीला होणार पुढची सुनावणी. एस टी रिक्षा आणि टॅक्सी भाडेवाढी विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्यभर आंदोलन. Nashik, Kolhapur, Solapur, Wardha आणि ठाण्यामध्ये चक्काजाम. भाडेवाढ तातडीनं कमी करण्याची मागणी. Pune, Solapur पाठोपाठ मुंबई आणि Nagpur आतही गुइलेन बॅरे सिंड्रोमचा धोका. मुंबईमध्ये चार, Nagpur मध्ये चार, सोलापूरमध्ये दोन तर पुण्यामध्ये एकशे अकरा रुग्ण. उपाययोजनांसाठी केंद्र सरकारकडनं उच्चस्तरीय पथकाची नियुक्ती. विद्यार्थिनीवरती बलात्कार करून हत्या करण्यासाठी शंभर रुपयांची सुपारी. पुण्याच्या दौंडमधील शाळेमध्ये धक्कादायक प्रकार. मुलीनं शिक्षकांकडे तक्रार केल्याचा राग, शाळेचे मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षकावरती गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्याच्या वडखळमधील अंगणवाडीच्या पोषण आहारामध्ये मेलेला उंदीर, चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ, प्रशासनाविरोधात पालकांचा संताप.